छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटलं तर आपसुकच आपल्या तोंडातून जय हा शब्द निघतो विद्यार्थी मित्रांनो. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जरी आपण काढलं तर अंगावरती काटा आल्याशिवाय राहत नाही. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही बारा किल्ले आहेत महाराष्ट्रातील, त्या बारा किल्ल्यांची जागतिक वारसा यादीनं म्हणजे जागतिक वारसा याने या ठिकाणी नोंद घेतली बेटा विद्यार्थी मित्रांनो. तर कोणी नोंद घेतली? युनेस्को. युनेस्को काय आहे? तर United Nation Educational Scientific and Cultural Organization ही एक संघटना आहे विद्यार्थी मित्रांनो. कशा संदर्भातली? शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक जे काही ऐतिहासिक स्थळं असतील किंवा घटना असतील किंवा वास्तू असतील, अशा वास्तू स्थळ त्या ठिकाणी विचारात घेतल्या जातात. ती युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्राची काय विद्यार्थी मित्रांनो एक संघटना आहे, एक एन जी ओ आहे. सोबतच आपण परि स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असोल तर याचं मुख्यालय विचारात घेणं फार महत्त्वाचं आहे. मुख्यालय कुठे विद्यार्थी मित्रांनो ह्या युनेस्कोचं? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आहे. सोबतच हिची स्थापना कधी झाली असं विचारलं असेल तर नोव्हेंबर एकोणावीसशे पंचेचाळीस. आणि जागतिक वारसा दिवस कधी साजरा केला जातो विद्यार्थी मित्रांनो? तो अठरा एप्रिल. सोबतच आतापर्यंत जगामध्ये एकूण वारसा स्थळ किती असा जर प्रश्न विचारला तर बाराशे बत्तीस. आणि त्यापैकी भारतामध्ये एकूण वारसा स्थळ किती असतील तर या ठिकाणी किती आहेत? चौवेचाळीस. भारतातलं पहिलं जागतिक वारसा स्थळ जर विचारलं तर एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये विचारात घेतलं होतं, ते म्हणजेच अजिंठा, वेरूळ आणि आग्र्याचा लाल किल्ला विद्यार्थी मित्रांनो. आणि भारतामधल्या जर का आपण राज्यांचा विचार केला तर राज्यांपैकी महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक म्हणजेच एकूण सहा या ठिकाणी वारसा स्थळ जागतिक यादीमध्ये त्या ठिकाणी नमूद करण्यात आले विद्यार्थी. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण बारा किल्ल्यांपैकी अकरा किल्ले हे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते महाराष्ट्रातील आहेत आणि एक किल्ला हा जिंजीचा किल्ला आपण ज्याला म्हणतो तो कुठे स्थित आहे? तर तमिळनाडूमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांची दखल या जागतिक वारसा यादीत देण्यासाठी कुणी खटाटोप केला तर या ठिकाणी Maratha Military Landscape of India या अंतर्गत या माध्यमातून या भारतातील चौवेचाळीस वारसा यादीपैकी बारा किल्ल्यांची दखल वारसा यादीमध्ये घेण्यात आली विद्यार्थी मित्रांनो. तर ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.